उल्हासनगरच्या आशेळेपाडा परिसरात 7 ते 8 जणांच्या एका अज्ञात गुन्हेगारी टोळीने रविवारी सायंकाळी प्रचंड गोंधळ निर्माण केला. या टोळीने रस्त्यावर दिसलेल्या सुमारे 25 ते 30 वाहनांची तोडफोड केली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या हल्ल्यात महिलांवर, लहान मुलांवर व पुरुषांवर तलवारी आणि लोखंडी रॉडने थेट प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हिंसक घटनेत अनेक नागरिक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार हल्ला अचानक सायंकाळी करण्यात आला. टोळीने आशेळेपाडा परिसरात प्रवेश करताच वाटेत येणाऱ्या नागरिकांवर हल्ला चढवला. स्थानिकांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केल्यानंतर आरोपींनी आपली शस्त्रे घटनास्थळीच टाकून पळ काढला. या घटनेनंतर अनेक वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा तत्काळ घटनास्थळी दाखल झाला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे. दरम्यान टोळीने दहशत पसरवण्यामागील हेतू अद्याप अस्पष्ट असून पोलीस या संदर्भात सखोल तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीती व तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
खिडकी फोडली, पोराला मारला, पोरावर हल्ला केला ना. ऐका साहेब, एवढ्याच्या पोरावर हल्ला, हे किती लहान बाळ आहे, या बाळाला मारायचं.
आता झालं का इथे पण आमच्यावर पण हल्ला केला.
हे बघा, एवढूसा लहान बाळ, याच्या डोक्यात टाकत होते ते.
सांगा, मग तुम्ही का सोडून देता? का सोडून देता? तुम्ही नादांमध्ये त्यांना टाका.
प्रशासनाला धाक नाही.
धाक नाहीये.
गाड्या फोडतायत, लोकांना उभ्या उभ्या मारतायत.
4-8 दिवसात जर पोरं सुटून येते तर येतात की तुम्ही पण त्यांना सपोर्ट करता? हा? 2 मिनिटं काय आहे? हा, आता आमचं एवढं नुकसान झालं, तुम्हाला माहित आहे. हा माझा माणूस आहे, हार्ट पेशंट आहे. आज 8 दिवस झाले माझी रिक्षा घरी आहे. माझा भाजीचा धंदा आहे. मी आता भाडं कशाला करू? मी कशाला करू? हा? हा, तुमच्या जर आम्ही तुमची काढली तर तुम्ही तर आम्हाला, आमची तुम्ही असेल तर तुम्ही आम्हाला मारू शकता.
काही कल्पना नाही. आता एक 5 वाजता अचानक फोन आला की एरियात बरेच मुलं शिरलेत काही हत्यारं घेऊन. येतोय, बघतो इथे बऱ्यापैकी गर्दी आहे, बऱ्यापैकी लोकांना मारलं पण आहे, कोणाचं रक्त, कोणाचं डोकं फोडलंय, कोणाचा हात फोडलाय आणि सगळ्यात जास्त वस्तूंचं नुकसान केलंय. कमीत कमी 20 ते 25 गाड्या फोडल्यात. जो रस्त्यात दिसेल त्याला मारलंय. माझी स्वतःची गाडी फोडली. गाडी बाहेर उभी होती, कोण पोरं आहेत काही काही माहिती नाही. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, लक्ष द्या याच्यावरती. आणि सगळ्यात महत्वाचं, या एरियात वारंवार या घटना घडतायत, तर इथे एखादी पोलीस चौकी कमीत कमी छोटी का असे ना स्थापन करावी, जेणेकरून जे लोकांना दहशतीत राहावं लागतंय त्यातनं लोकांना कमीत कमी थोडा आसरा मिळेल.
मी प्राणमध्ये काम करते. माझा पोरगा मला घ्यायला आला होता. आम्ही चाललो होतो रस्त्याने, तर त्या चायनीज वाल्याच्या इथं त्याला पकडून त्याने असं कॉलरला पकडला, मादाचोद गाडी क्यों चला रहा है करके. बोलतो, बाबा मी माझ्या रस्त्याला चाललोय. तर त्याने पटापट मार वार टाकायची सुरुवात केली. मी पकडायला गेलो तर माझ्यावरती बी त्याने टाकले. तर मला माझ्या पोराला छातीवर, डोक्यावरती, हाताला पूर्ण फाडलंय माझं पोरग. मला असं मारलं, माझ्यावरती रॉड टाकला, मी त्याला असं
कशाने मारलं? काय होतं?
काहीतरी ते चॉपर होता एक, असं काहीतरी लांबवाला चमकवाला. मला नाव नाही माहिती दादा त्या वस्तांची. मी कधी जिंदगीमध्ये ते बघितलं नाही.
त्या मुलाला जो मारत होता त्यांनी तुम्ही कधी ओळखता का काय?
मी त्या पोरांना नाही ओळखत, मला माहित पण नाही ती पोरं कुठली आहेत, काय आहेत, काहीच माहिती नाही. मी कामाला जाणारी बाई आहे, सकाळी जाते संध्याकाळी येते. माझा पोरग मला घ्यायला येतो आणि ते आमच्यावरती त्यानं काही अचानक हल्ला केला. मी त्याला बोलते, ए बाबा काय झालं, का गाडी का चालवून आणली त्यांनी, म्हणून त्यांनी मार केला त्यांनी.
गाड्या 4:30 ते 5च्या दरम्यान 5-7 पोरं आले भक्तिपीठच्या खालून आणि ते पाण्याची टाकीपासून ते पूर्ण यशवंत विद्यालयापर्यंत सगळ्या गाड्या फोडत आले. त्यात माझी सुद्धा रिक्षा होती. माझ्या रिक्षाचं भरपूर नुकसान केले. तलवारींनी त्यांनी वार केलेत, पूड अस्तर सगळं फाडून टाकलंय त्यांनी.
किती लोक होते?
7 ते 8 जण होते ते पोरं. आमच्या चाळीतला एक पोरगा आहे सचिन मोरे म्हणून, त्याला पण मारलं भरपूर. त्याच्या इथंच आहे, त्याच्या गाडी बिडी सगळं फोडून टाकलं.
किती जणांना मारलं
त्यांनी? आमच्या इथे तर 4-5 जणांना मारलंय. डोक्यावर मारलं सचिन दाला, डोक्यावर लागलंय त्याच्या, त्याचं रक्त अजून आहे तिकडे.